आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाच्या वतीने एक दिवसीय शासकीय दाखले वाटप शिबिर संपन्न. 10वी व 12वी नंतर विद्यार्थ्यांना कॉलेजला प्रवेश घेण्याकरता शासकीय दाखल्यांची गरज भासत असते आणि ते मिळवण्याकरता विद्यार्थ्यांना तसेच नागरिकांना विविध शासकीय दाखले मिळवण्यासाठी तहसील कार्यालयामध्ये हेलपाटे मारावे लागतात. त्या अनुषंगाने विद्यार्थ्यांच्या व नागरिकांच्या होणाऱ्या गैरसोयी टाळण्याकरता विद्यार्थी व नागरिक हिताच्या दृष्टिकोनातून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शिवसेना कल्याण जिल्हा प्रमुख माननीय धनंजय बोडारे यांच्या मार्गदर्शनाखाली एकदिवसीय शासकीय दाखले वाटप शिबिर Lulla hall, Isardas Darbar, OT section, Ulhasnagar 4 इथं संपन्न झाले. या शिबिरात उत्पन्न दाखला, वय, राष्ट्रीयत्व, अधिवास दाखला, ज्येष्ठ नागरिक दाखला, जात प्रमाणपत्र, आधार कार्ड, मतदान card, ration card, Ayushman Bharat card, रहिवास दाखला, स्थानिक वास्तव्याचा दाखला इत्यादी दाखला वाटप करण्यात आले. या शिबिरात महिला व बाल विकास योजनेअंतर्गत लेक लाडकी अभियान विषयी माहिती देण्यात आली. या शिबिराला शिवसेना कल्याण उपजिल्हा प्रमुख राजेंद्र साहू, नगरसेविका वसुधाताई बोडारे, उपशहर संघटक विजय सावंत व रेखा येवले, उपविभाग प्रमुख प्राध्यापक प्रकाश माळी व अनिल लोंढे, विभाग संघटक निवृत्ती पाटील, युवासेना उपजिल्हाधिकारी राजेश कनसे, शिवसेनेचे पदाधिकारी, महिला आघाडी शाखा प्रमुख यांनी भेट दिली.
एक आवश्यक बाब म्हणजे माणूस जिवंत असला तरी त्याचं सर्टिफिकेट असले, जिवंत असल्याचा दाखला असल्याशिवाय त्याला त्या सुविधा मिळत नाही. म्हणजे हयातीचा दाखला सुद्धा लागतो, म्हणजे माणसापेक्षा कागद महत्त्वाचा असतो. आणि 10वीचे 12वीचे निकाल लागल्यानंतर महत्त्वाची बाब म्हणजे त्यांना प्रवेश घेताना लागणारे दाखले हे आवश्यक आहेत आणि ती गरज आहे. म्हणून सालाबादप्रमाणे यावर्षी आम्ही या प्रभागापुरतं मर्यादित न राहता संपूर्ण उल्हासनगरमध्ये शासकीय दाखले, उत्पन्नाचा असेल, VJNTसाठी जातीचा दाखला असेल, संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, त्यानंतर लाडकी लेक, राशन कार्ड, ज्येष्ठ नागरिक, निवडणूक कार्ड आणि आधार कार्ड अपडेशन अशा प्रकारचे सर्व दाखले या ठिकाणी दिले जातात, जेणेकरून लोकांना त्यासाठी तहसीलदार कचेरी, रेशन ऑफिस किंवा सरकारी हॉस्पिटल इकडे जायची गरज पडत नाही. आणि 10 वेळा धक्के खाल्ल्यानंतर सुद्धा त्यांना मिळते, कारण कागदपत्राची पूर्तता नसते. यांना त्यांना काउन्सिलिंग, मार्गदर्शन आणि तात्काळ दाखले, मग आधार कार्ड अपडेटचे असेल, नवीन असेल, अशा प्रकारचे सर्व दाखले या ठिकाणी देतोय. सकाळपासून या ठिकाणी प्रचंड गर्दी आहे, लोकांची प्रतिसाद म्हणजे लोकांना आवश्यक होतं, गरज होती लोकांची. आणि शासकीय दाखले देताना 4 वेळा तिकडे जा ये, वेळेचा सुट्टी काढा आणि खर्च हा सर्व वाचवण्यासाठी आम्ही दरवर्षी या ठिकाणी या दाखल्यांचं मोफत किंवा इथं देण्याचा उपक्रम राबवतो. मी सर्व संजय गांधी गांधी निराधार योजना असतील, IP लेक लाडकी, त्यानंतर श्रावणबाळ योजनेचे सर्व तहसीलदार कचेरीचे, सरकारी कार्यालयाचे आणि रेशनिंग ऑफिसचे या सर्वांना धन्यवाद देतो की त्यांनी सरकार खऱ्या अर्थाने आपली दारी, नाही तर सरकार नुसतं घोषणा करत सरकार आपल्या दारी, आणि सर्व कर्मचारी सर्व अधिकारी हे लोकांच्यासाठी काम करतात हे त्यांनी दाखवून दिलेले आहे आणि म्हणून मी त्यांना धन्यवाद देतो आणि लोकांनी याचा लाभ घ्यावा. अधिकारी आताच डॉक्टर आले बघा ज्येष्ठ नागरिकसाठी, तर अधिकारी काम करायला तयार, फक्त त्यांना सहकार्य चांगल्या प्रकारचं द्या आणि चांगली सुविधा घ्या. मी पुन्हा सर्व खास करून विद्यार्थ्यांना 10वी आणि 12वीमध्ये पास झाले त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि प्रवेशासाठी कुठे अडचण असेल तर आम्ही दिवस रात्र त्यांच्यासाठी हजर आहोत, एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद. महाराष्ट्र.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.